राम राम मंडळी, शुभ संध्याकाळ. आज माझ्या भावाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे मासे खाण्यासाठी. तो दुपारी दुपारी गेलाय मासे आणायला.
मासे दाखवा आधी.
हा, आणि किती आणलेत? सात किलो मासे आणलेत.
कशा बसणार?
बहीण येणार आहे जेवायला म्हणून.
त्या बसला गावात भरून.
अरे तुम्ही लोक महिन्याला घेऊन आले.
बघायचे तुम्हाला? एक मिनिट, हे बघा,
हा हा या.
ही माझी ही माझी भाऊज आहे, ही पण भाऊज आहे, ही पण भाऊज आहे.
हा ही
तिघी तिघी नंदेला जेवू घालणार आहे. आणि हे मासे आणले सात किलो.
असं बघतो जसं साचवलंय,
कसे तुटून पडले सगळे तिघीच्या तिघी.
साफ करायला सुटून पडलं, खायला नाही.
आज मस्त माशाचा रसा, मासे फ्राय, ज्वारीच्या भाकरी
जा तू अश्विनी, जा, तू राहू दे. अश्विनी जा तू.
खायचे. बघा कसे गॉसिप चाललेत. आज काय ननंदबाईचं पोट भरून जाणार आहे. तीन तीन भावजया सेवा करायला. आ एक भाकरी खाऊ घालायला, एक कालवण, एक गप्पा मारायला.
आम्हाला तसंच कालवण.
आवरा ग पटापटा.
तुझं कालवण बनवलेलं शिल्लक आहे. गाना.
हे बघा, आता झाडाचे तोडलेले लिंबू, फ्रेश फ्रेश लिंबू. खूप छान वास येतो लिंबाचा. मासे साफ झालेले आहे.
अश्विनी माझ्यापेक्षा किती लहान आहे?
हे बघा, माशाचं कालवण बनवलंय. माशाचे जे मुंडी होते, मुंडकं होतं, त्याचं कान कालवण बनवलंय. आणि मधला पीस होता तो पण रशामध्ये टाकला, पण रशामधून एक उकळी झाल्यानंतर त्याचं असं वेळून वेळून मासे फ्राय केलेत. कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. हे बघा, माशाचे हा मधला पार्ट आहे आणि शेपटीचा पार्ट आहे.
मग तू खाते का चुलीवरची भाकरी? चुलीवरची भाकरी नको सांगते सांग.
ह्याला पूर्ण मसाला लावून कॉर्नफ्लॉवर आणि रव्यामध्ये त्याला बुडवून आता हे मासे आम्ही फ्राय करणार आहे डिनरसाठी.
बेसन आणि चुलीवरची भाकरी खाती मग. घरी आहे ना बेसन, एक भाकरी करा मी खाईल. अगं मग इथे करू दे ना, चुलीवरची खा की भाकरी. अगं चुलीवरचीच होते ग भाकरी तर खा, बेसन खाऊया.
चुलीवरच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी.
हम्म.
आमची अश्विनी मॅडम भाकऱ्या थापते पटापटा पटापटा. बाजरीच्या भाकरी एक खावा आणि लांब व्हा. बघा तवा किती मोठा आहे, भाकरी किती मोठी आहे. बघायची भाकरी, हे बघा किती मोठी भाकरी आहे, बाजरीची भाकरी. आज काय मजाच येणार आहे जेवणाला. मासे, हे बघा मासे फ्राय. ऍक्च्युली या माशाचं नाव चिलापी आहे. गावी हाच मासा खातात मोस्टली सगळे. कॉर्नफ्लॉवर आणि रवा लावल्यामुळे खूप क्रिस्पी झालेला आहे मासा. ऑलमोस्ट आता डन होत आलेला आहे. इथे फ्राय चालू आहे, डीप फ्राय करत आहोत, पण खूप स्वादिष्ट आहे हा मच्छी. कोणता आहे? चिलापी.